नमस्कार, golden food recipes and व्लॉग्समध्ये तुम्हा सर्वांचं मी सविता फावडे खूप खूप मनापासून स्वागत करते. आणि पुन्हा एकदा आपण गुढीपाडवा स्पेशल thali बनवतोय. तर त्याच्यासाठी आपण रात्रभर चणे भिजत घातले होते. चणे कोणी त्याला हरभरे बोलतो, ब्राऊन चणे. तर रात्रभर ते चांगले डबल फुगून आलेले आहेत. आता हे सकाळी आपण कुकरला लावून घेतोय. कुकरला लावण्यापूर्वी त्याच्यामध्ये मी थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि कुकरला आपण ते लावून घेऊयात. कुकरला लावताना त्या डब्यावरती मी झाकण देखील ठेवलेलं आहे, जेणेकरून हे चणे खूप छान शिजतात. मोठ्या गॅसवरती मी याच्या पाच शिट्ट्या काढणार आहे. आणि या भाजीमध्ये आपण बटाटा देखील घालतो थोडासा, म्हणून एक बटाटा बाजूला एका टोपामध्ये तो देखील उकडत ठेवलेला आहे. कुकरला लावलेला नाही, कारण चणे शिजायला जास्त वेळ लागणार आहे. तर बाजूला एक वाटी सुकं खोबरं चांगलं धूर निघेपर्यंत बिना तेलाचं खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. एकदम असं लाल झालं पाहिजे एवढं ब्राऊन. एक मोठा कांदा तो देखील मोठा मोठा कापून घ्यायचा आणि तो देखील चांगला लोखंडाच्या तव्यावरती धूर निघेपर्यंत खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. बिलकुल तेलाचा वापर करायचा नाही. कांदा भाजताना त्याच्यामध्ये चार पाच पाकळ्या लसूण देखील परतून घेऊयात. तेलाचा न वापर करताच हे मसाले जर भाजून घेतले तर टेस्ट खूप छान येते. आता तुम्ही बघताय मी इथे कोथिंबीर देखील घातलेली आहे, ती देखील मी थोडीशी या तव्यावरती शेकून घेणार आहे. कोथिंबीर घालताना ती देठाची घातलेली आहे. कोथिंबीरीचे देठ आपण याच्यामध्ये घालतोय वाटणामध्ये, त्याला थोडासा कच्चापणा घालवण्यासाठी आपण या कांद्याबरोबर थोडंसं भाजून घेतोय. आता कुकरला आपण चणे लावून घेतले म्हणून मी भात त्याच्यात घातलेला नाही, कारण भात जास्त शिजला जाईल.
भाजीचं वाटण वाटताना आपण पहिल्यांदा खोबरं मिक्सरला वाटून घेऊयात. आता आपल्याकडे धना पावडर नाही आहे माझ्या लक्षात आलं, म्हणून मी अख्खे धने तव्यावरती चांगले खरपूसाचे भाजून घेते. त्याच्याबरोबर दोन लाल सुक्या मिरच्या देखील भाजून घेतल्या आणि हे देखील खोबऱ्यानंतर पहिल्यांदा वाटून घेतलं. त्याच्यानंतर चांगला शेकून घेतलेला आपला कांदा, लसूण, कोथिंबीर हे घातलं आणि थोडंसं पाणी घालून वाटण तयार केलं. आता कढई गरम झाल्यानंतर दोन पळी तेल घातलेलं आहे, त्याच्यामध्ये भरपूर असा कढीपत्ता घातलेला आहे. दोन हिरव्या मिरच्या देखील तेलामध्येच घालून घेतल्या आणि जे आपलं हे वाटण आहे भाजलेलं खोबरं, कांदा, कोथिंबीर, लसूण ते घालून घेतलं, थोडंसं मिक्स करून घेतलं आणि आता याच्यामध्ये आपण पावडर मसाले घालतोय. हळद घातले एक छोटा चमचा आणि दोन छोटे चमचे मी इथे लाल तिखट घातलेलं आहे. ही भाजी झणझणीतच खूप छान लागते, कारण ती आपल्याला खायची आहे पुरीबरोबर. आपण करणार आहोत गव्हाची पुरी. तर पहिल्यांदा भाजी करून घेतोय आपण. तर मी ते भाजलेले जिऱ्याची पूड घातली, कारण आपण तेलामध्ये जिरं मोहरी काही घातलेलं नाही आहे. आणि गरम मसाला देखील एक छोटा चमचा लगेच घालून घेतला. तुम्हाला हवं तर तुम्ही भाजीच्या शेवटी देखील घालू शकता. आणि थोडीशी कसुरी मेथी देखील हातावरती चोळून मी याच्यामध्ये घालून घेतलेली आहे. फोडणीमध्ये छोले, चण्याची भाजी, याच्यामध्ये कसुरी मेथी खूप छान अशी टेस्ट देते. आता हे वाटण आपण परतून घेणार आहोत. तर द मिनिटभर मी याला झाकून ठेवलं, पण आता स्टीलची कढई आहे म्हणून हे खाली करपणार आहे. तर मी मिक्सरच्याच भांड्यामध्ये ज्याच्यात वाटण केलं त्याच्यामध्ये अर्धा कप पाणी घातलं, विसळून या वाटणामध्ये घालून घेतलेलं आहे. आता झाकण ठेवूयात. बिंदास आपण त्याला चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घेऊ शकतो. तोपर्यंत आता पुऱ्यांसाठी गव्हाचं पीठ मळून घेते. तर ते मी पहिल्यांदा चाळून घेतलेलं आहे. एक परात घेतली, त्याच्यामध्येच मळणार आहे. चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि आपली पुरी चांगली टम्म फुगण्यासाठी, कुणाला नको असते एकदम गोल गरगरीत टम्म फुगलेली पुरी, तर चला बारीक रवा दोन चमचे आपण घालून घेतोय. जो पोह्या खायचा चमचा असतो, पोहे खायच्या चमचा एवढे दोन चमचे बारीक रवा घातलाय. तर आता पीठ मळायच्या अगोदर मी भाजी चेक करते. तर मसाला आपला चांगला परतला गेलेला आहे. तर चणे देखील तुम्हाला दाखवते, मस्त असे छान शिजलेले आहेत एकदम पुरणासारखे. तर चला आता ही आपली फोडणी तयार झालेली आहे. मसाल्याला चांगलं तेल सुटलेलं आहे. तर याच्यामध्येच आपण हे उकडून घेतलेले चणे पाण्यासह घालून घ्यायचे आहेत, कारण हे जे पाणी आहे चणे उकडलेलं तेच खरं टेस्टी असतं. त्याच्यामुळे जी भाजी आहे आपली chanamasala भाजी आपण बनवतोय ती खूप टेस्टी होणार आहे. आता लगेचच मी थोडी कोथिंबीर देखील घालून घेतलेली आहे, ती देखील या वाटणामध्ये आपण अगोदर देखील घातली होती, तरी देखील पुन्हा घालायची. चवीनुसार मीठ घालायचं. चणे उकडायला ठेवले त्यावेळेस मीठ घातलं होतं, याचा अंदाज घेत मीठ घातलं, भाजीला जरा मिक्स केलं, अर्धवट झाकण ठेवलं जेणेकरून ती उतू जाऊ नये. आणि चला आता पुरीचं पीठ मळून घेऊयात. तर पीठ मळताना खूप पातळ नाही आणि खूप घट्टही नाही असं पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे, चांगलं मऊसूद असं. जर तुमच्याकडे वेळ नसेल तर अर्थातच चांगली ताकद लावून पीठ मळून घ्यायचं आहे, तळहाताचा जोर देत. आणि जर तुमच्याकडे या पिठाला रेस्ट द्यायला म्हणजे थोडा वेळ आराम करून द्यायला वेळ असेल तर मग तुम्ही फक्त ते भिजून घेतले तरी चालेल. तर पीठ मळून झालेलं आहे, ते बाजूला ठेवले आणि आपली भाजीकडे उकळी आलेली आहे आणि आपले जे उकडलेले बटाटे आहेत, आपण एक बटाटा याच्यात घालणार होतो तो आता आपण घालून घेतलेला आहे. पुन्हा एकदा अर्धवट झाकण ठेवलं आणि भाजीला थोडा वेळ उकळू देऊयात. तर पिठाचा एक गोळा घेतला आणि आता आपण बनवतोय पुरी. तर पुरी बनवताना मी इथे दोन बोटं तेल पोळपाटाला लावून घेतलं आणि त्याच्यावरतीच ही पुरी चांगली लाटून घेते. पुरीला सुकं पीठ लावून देखील तुम्ही लाटू शकता, पण सुकं पीठ लावून पुरी लाटली तर तेल खराब होतं ज्यावेळेस आपण त्याच्यामध्ये पुरी तळून घेतो. आता ज्यावेळेस पुरी तळणार होते त्याच्या अगोदरच तेल माझं तापत होतं.
पुरी तळण्यासाठी तेल अगदी कडकडीत गरम असावं. पुरी सोडताना गॅस एकदम बारीक करायचा आणि पुरी सोडले की लगेचच मोठा करायचा. तुम्ही बघताय पुरीला मी अजिबात झाऱ्या न लावता देखील पुरी एकदम टम्म फुगलेली आहे. तिला मला बळच फुगवावं लागलेलं नाही, म्हणजेच तेल त्याच्यावरती झाऱ्याने टाकायची गरज पडली नाही, झाऱ्याने पुरीला खाली दाबायची गरज पडली नाही, ती आपोआपच फुगलेली आहे. काही तिला न फुगवता स्वतःची स्वतःच टम्म ही पुरी फुगलेली आहे. चला एकदा मी भाजीला देखील चेक करते. तर आता आपली भाजी झालेली आहे. मी गॅस बंद केला आहे. आपली chanamasala भाजी तयार आहे. chanamasala भाजी तुम्ही पुरीबरोबर आणि ही भटुरेबरोबर देखील खाऊ शकता, खूप टेस्टी लागते. तर भाजी झालेली आहे, गॅस मी बंद केला आहे. पुन्हा एकदा कोथिंबीर घातली आणि या भाजीला चांगलं जरा मिक्स करून घेते. आणि ही chanamasala भाजी बटाटा घातल्यामुळे देखील खूप टेस्टी होते. बटाटा थोडासाच घालायचा. तर आजच्या गुढीपाडवा विशेष मेनूमध्ये या जेवणामध्ये आज आपण गव्हाची पिठाची पुरी आणि छान असे chanamasala भाजी, त्याचबरोबर aamrakhand देखील वाढणार आहोत. तर आम्रखंडसाठी आपण घरीच दही लावलं, तर त्याच्यासाठी दूध चांगलं उकळून घेतलं, ते थंड झाल्यानंतर त्याच्यामध्ये विरजण घालून दही रात्रभर लावून ठेवलं. सकाळी मस्त दही झालं, त्याला एका कपड्यामध्ये बांधून ठेवलं आणि चाळणीमध्ये ठेवून एका भांड्यामध्ये ठेवून त्याला फ्रीजमध्ये ठेवून दिलं आणि असा छान असा चक्का म्हणजेच घट्ट असं दही आपलं तयार झालेलं आहे, ज्याचं आपण आता aamrakhand बनवणार आहोत. तर दोन आंबे आपण त्याचा गर काढून घेतला आणि मिक्सरला फिरवून घेतला. त्याच्यामध्ये चवीनुसार पिठी साखर घालायची, हवं तर तुम्ही साखर देखील घालू शकता. आणि गुठळ्या झटपट मोडण्यासाठी हे सर्व मिश्रण चाळणीमध्ये घालून घ्यायचं आणि त्याला चांगलं फेटून घ्यायचं. मस्त असं खाली एकदम मऊसूद असं आपलं aamrakhand तयार होतं. किंवा मग याच्यापेक्षा झटपट मिक्सरला सर्व मिश्रण तुम्ही छान असं वाटून घेऊ शकता. आणि एका बाउलमध्ये काढून घ्यायचं. त्याच्यामध्ये वेलची पूड आणि तुम्हाला तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट त्याच्यामध्ये तुम्ही घालू शकता. छान असे मिक्स करून घ्यायचे. मस्त अतिशय टेस्टी, अजिबात खोकला वगैरे होणार नाही असं होममेड आपलं आंब्याचं श्रीखंड aamrakhand तयार झालेलं आहे. याला तुम्ही एकदम चिल्ड असं होण्यासाठी फ्रीजरमध्ये ठेवू शकता. त्याच्यासाठी ते एका प्लास्टिकच्या डब्यामध्ये ठेवा किंवा लगेचच तुम्हाला खायचं असेल तर फ्रीजमध्ये ठेवून देखील ते खाऊ शकता. दोन चार दिवसांनी खायचं असेल तर ते तुम्ही प्लास्टिकच्या डब्यामध्ये ठेवून डीप फ्रीज करू शकता. एकदम मलाईदार असं aamrakhand घरच्या घरी तयार होतं. तर आजचा आपला मेनू तयार झालेला आहे. मस्त aamrakhand, गव्हाची पुरी आणि chanamasala भाजी, त्याच्याबरोबर भात देखील. हवं तर तुम्ही येथे पापड, भजी, भजी तर मी याच्यामध्ये ठेवले नाहीत कारण गव्हाची पुरी तेलकट आहे, त्याच्यामुळे पापडापेक्षा सलाड खाणे उत्तम. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.